सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
गोवा आणि मध्यप्रदेश बनावटीची बेकायदेशीर दारूची तस्करी करणाऱ्यांना दोघांना राज्य उत्पादन शुल्क विभागानं केली अटक. 68 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. पिण्याच्या पाण्याच्या बॉक्समधून गोवा आणि मध्यप्रदेश बनावटीच्या दारूची तस्करी करणाऱ्यांच्यावर राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागानं कारवाई केली आहे. बिअर, विस्की, दारूचे बॉक्स आणि ट्रक असा एकूण 68 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अलाउद्दीन मकानदार अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. मिरज ते पंढरपूर रोडवर सापळा रचून सदर कारवाई करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सांगलीचे अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क प्रदीप पोटे, उपअधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली व मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरती सापळा लावून कारवाई करण्यात आलेली आहे. गोवा आणि मध्यप्रदेश राजनिर्मित विदेशी मद्य भरलेला सहा चाकी ट्रक पकडण्यात आलाय. विविध ब्रँडचे विदेशी मद्याचे व बियरचे एकूण 651 बॉक्स जप्त करण्यात आलेत. 33 लाख रुपये किमतीचा मद्यसाठा आणि आयशर कंपनीचा सहा चाकी ट्रक असा एकूण 68,41,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अलाउद्दीन मकानदार यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मिरजेचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे, जतचे निरीक्षक प्रभात सावंत, अजय लोंढे, लक्ष्मण पोवार, जयसिंग खुटावळे, उदय पुजारी, इरफान शेख, स्वप्नील अटपाडकर, विनायक खांडेकर, पुंडलिक बिरुंगे, कविता सोपने, शाहीन शेख, स्वप्नील कांबळे आदींनी सदरच्या कारवाईत सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे करत आहेत. डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.